नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता मी बाहेर आलेली आहे. विशेष असं कारण आहे आजचा व्हिडिओ हा करायचा. आवाज माझा येतोय की नाही माहिती नाही, कारण मी आता इथे चंदननगर खराडी बायपासच्या इथे आलेली आहे. कारण आपल्या एका ताईंना खूप अर्जंटमध्ये कुंचम सेवा हवी होती आणि त्यांच्या साठी आपण म्हणजे मी स्वतः केशवनगरमध्ये आहे. केशवनगरपासून खराडी बायपासच जवळ आहे आणि त्यांना खूप लवकर हे कुंचम सेवा हवी होती आणि त्यांचं गाव आहे जळगाव चाळीसगाव. तर तुम्हाला दाखवलं तर इथे बघा पार्सल्स आहेत. ही जी पार्सल्स आहेत ही पार्सल्स आपण आता ट्रॅव्हल्सनी टाकणार आहोत. आणि त्या ताईंना कसं आहे, आता जळगाव चाळीसगाव इथून आपण स्पीड पोस्टाने जरी पाठवले, कुरिअरनी जरी पाठवले तरी 4-5 दिवस हे लागतातच. पण आज आता 27 तारीख आहे, 28, 29, 30, 2 दिवसात त्यांचं पार्सल जाणार नाही. त्यामुळे ताईंच्या खूप अशा विनंतीवर मी स्वतः आता रात्रीचे ऑलमोस्ट एक 10, 10:30 झालेले आहेत, पण आता एवढ्या उशिरा सुद्धा ज्या गाड्या सगळ्या निघतात, ट्रॅव्हल्सच्या सगळ्या गाड्या निघतात, त्याच्यात जळगाव, चाळीसगाव, अमरावती ह्या धुळे या ठिकाणी सगळे जे पार्सल जे निघतात त्यांच्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांचं पार्सल टाकण्यासाठी आलेलो आहोत. मेन हा व्हिडिओ करण्याचा मोटो हा की किंवा ह्याचा मुद्दा असा की बघा, आपल्या सगळ्या ताईंची इच्छा असते की माझ्या घरी नवीन वर्षी किंवा अक्षय तृतीयानिमित्त, नवीन सणानिमित्त काहीतरी सेवा व्हावी, चांगली सेवा व्हावी. आणि ती सेवा ज्या ताईंचा, जसं मी सांगत असते दरवेळेस तुम्हाला की योग आल्याशिवाय ती गोष्ट होत नाही. आणि त्याचमुळे माझं स्वतःची एवढी धडपड का, मी स्वतः होऊन एवढी धडपड का केली, तर माझी अशी इच्छा आहे की आपल्याकडील पूर्ण महाराष्ट्रात काय, पूर्ण विदर्भात काय, पूर्ण म्हणजे मराठवाड्यात काय, सगळीकडे अगदी महाराष्ट्रभर, भारतभर सगळीकडे आपल्याला ही कुंचम सेवा पोहोचवायची आहे. तर सगळ्या ताईंना त्यांच्या आवडत्या वस्तू आपल्याला द्यायच्या आहेत. कारण कसं आहे ना, खूप लांब लांब ठिकाणावरनं ताई येतात, विचारतात, पण त्यांची वस्तू जर वेळेत पोहोचली नाही तर मग ती वेळ निघून जाते. म्हणून ट्रॅव्हल्सनी ज्यांना ज्यांना हवं असतं, आता शक्यतो ह्या ताईंना अगदीच आता कसं आहे, ट्रॅव्हल्सनी आज रात्री टाकलं की उद्यापर्यंत त्यांच्याकडे पोहोचून जाईल, परवा मग सगळी ते तयारी करतील आणि अक्षय तृतीयाला त्याचं पूजन करतील. म्हणून मग आज आपण हे ट्रॅव्हल्सनी काढतोय. कसं आहे, कुरिअर आपल्याकडे आहे, स्पीड पोस्ट पण आहे, मुलं पण आहेत. पण आता मुलं जी आहेत ऑफिसवरची ती सगळी गेली 8 वाजता, 8, 8:30 वाजेपर्यंत. पण त्यानंतर मी स्वतःहून यासाठी आलेली आहे की त्या ताईंना व्यवस्थित त्या व्यक्तीकडे हँडओव्हर करेल आणि त्याबरोबर जे काही बसवाले असतील, ट्रॅव्हल्सवाले असतील, त्यांच्याकडून त्या ताई मग घेतील. अशा पद्धतीने मी स्वतः त्यामध्ये भाग घेतला की कोणाच्याही हाती न करता ती गोष्ट आहे. बघा तुम्ही इथं जर का बघितलं तर सगळ्या गाड्या वगैरे जात आहेत, सगळ्या गाड्या, सगळे ट्रॅव्हल्स आहेत ते जातात आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा हेतू की ज्या ताईंना सुद्धा समजा लांब लांब वरनं कोणाला काही हवं असेल, काही असेल, तर त्यांची हीच इच्छा असते की वेळेत गोष्ट पोहोचावी. आणि तेच आता बघा, माझ्या हातावरच्या मेहंदीवर नाही लक्षात आलं तर आमच्या घरात लग्न आहे आणि त्या निमित्ताने त्या घरातला कार्यक्रम म्हणजे घरात कशी गडबड असते लग्न घर म्हटलं की, ते सोडून ताईंना अक्षय तृतीयाला पूजा करता यावी हे मेन महत्वाचा मोटो होता. म्हणून रात्रीच्या वेळेस मी त्या गोष्टीसाठी बाहेर निघाले. केशवनगर मुंडवाला आपलं ऑफिस आहे, म्हणून तिथून मला खराडी बायपास, चंदननगर, वाघोली हे जवळ जवळ म्हणजे एक थोड्या डिस्टन्सवर आहे, म्हणून ट्रॅव्हल्सवरनं आपण त्यांना ते पाठवायचं काम करत आहोत. करण्याचा मागचा मुद्दा हाच की चांगल्या सणाला चांगल्या दिवशी त्यांनी एवढी छान वस्तू जर आपल्याकडनं घेतली आहे तर नक्कीच त्यांच्या आयुष्यात त्या गोष्टींनी भरभराट व्हावी सगळ्या गोष्टी, आणि वेळेत पोहोचलं की अजून जास्ती आनंद होतो, ते पण त्याचा मागचा हेतू आहे. तर चला आजचा व्हिडिओ हा छोटासा व्हिडिओ ह्यामुळेच केला की तुम्हाला मला सांगता येईल की कसं आहे, माझीही धडपड असते की तुम्हाला तुमच्या वस्तू वेळेत पोहोचाव्या, वेळेत मिळाव्या, आणि त्याचबरोबर तुमच्याकडे ज्या गोष्टी येतात त्या तुमच्याकडे आम्ही जसं दरवेळेस म्हणत असते की योग आल्याशिवाय गोष्ट मिळत नाही, योग आल्याशिवाय तुमच्याकडे ती गोष्ट पोहोचत नाही.
स्वामींची इच्छा आहे.
म्हणजेच ज्या वेळेस स्वामींची इच्छा असेल, ज्या वेळेस माता लक्ष्मीची इच्छा असेल तुमच्या घरी येण्याची, त्याच वेळेस ती गोष्ट घडत असते, त्याशिवाय नाही. हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, कारण मी माझ्या एकूण एक व्हिडिओमध्ये सांगत असते की जोपर्यंत तुमच्या आयुष्यात त्या गोष्टीचा योग येत नाही तोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट म्हणजे आपल्याला ती मिळत नाही. तुम्हाला नाही म्हणणार मी, आपल्याला, कारण माझ्याही बाबतीत तसंच आहे, सगळ्यांच्याच बाबतीत तसं असतं. त्यामुळे बघा तुम्हाला मी दाखवले आता एक 5-6 पार्सल्स ते आहेत, म्हणजे आपण जे वेगळ्या वेगळ्या, आता बघा वेगळ्या वेगळ्या ठिकाणाचे आहेत, जळगाव आहे, चाळीसगाव आहे, धुळे आहे, अमरावती आहे, अशा भरपूर ठिकाणावरचे आहेत. मग ज्या त्या ह्यांनी बुकिंग करून त्यांना ते व्यवस्थित ते तिकडनं कलेक्ट करतात. तर अशा पद्धतीने आपण त्या ताईंसाठी स्पेशली, या 2-3 ताईंसाठी, कारण कसं आहे मराठवाड्यात किंवा विदर्भात लवकर पोहोचत नाही, कमीत कमी 5-6 दिवस तर हमखास लागतात. पण त्याच्यामुळे आपण म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की तुम्हाला गोष्ट लवकर मिळावी किंवा ताईंना लवकर मिळावी म्हणून आपण एक छोटीशी एक गोष्ट केलेली आहे की चला ताईंना लवकर मिळावं, तेवढंच अक्षय तृतीयाला त्यांनी छान साजरा करावं, त्यांना त्यांच्या गोष्टी मिळून त्यांनी ती गोष्ट लक्षात म्हणजे छान पैकी पूजा मांडावी आणि आता उद्या पोचलं किंवा परवा तयारी करून शुभ दिवशी त्याची स्थापना करावी, हे मेन महत्वाचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला एवढंच आजचा हा व्हिडिओ होता. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.